नारद कुणाला म्हणतात? जे लावालाव्या करायचं काम करतात त्याला म्हणायचं नारद. आणि त्याच काळात नारद होता असा काही नियम नाही. आता बी खूप नारद आहेत महाराज. तुमच्या गावात नसतील, आमच्या तिकडलं सांगतो. आहे का ना? आहेत का? मग बरं आहे. गावागावात नारद आहेत महाराज. त्या काळात एक नारद होता, आता हजारो नारद आहेत महाराज, हजारो नारद. जिथं जाईल तिथं नारदाची भेट होते. फक्त त्या नारदामध्ये आणि आताच्या नारदात फरक आहे. काय संतोषराव, बरोबर का? संतोष नाव आहे ना? हा ठीक आहे, हा जमलं मग. त्या काळातला नारद ज्याला भेटला, नीट ऐका, त्या काळातला नारद ज्याला ज्याला भेटला तो राक्षस असो, मनुष्य असो, पशु असो, प्राणी असो, नाही तर कोणी असो, ज्याला ज्याला नारद भेटले त्याला त्याला देवाची प्राप्ती करून दिली नारदाने. आत्ताचे नारद भेटले तर महाराज दोन भाऊ लगेच वेगळं होतात एका मिनिटामध्ये. अशा नारदापासून सावध राहायला शिका. म्हणून कुणाचं ऐकावं माणसाला कळलं पाहिजे. अन्नात गेलेलं विष एकाच माणसाला मारतं, पण कानात गेलेलं विष कुटुंबाची बरबादी करून जातं. ध्यानात ठेवा, कानात गेलेलं विष कुटुंब खल्लास. एक शब्द, अरे मरतो काय तू एकटा काम करून शेतामध्ये, ते तिकडे हिंगोलीला आईस कराय ते. दोन जर भाऊ असले तर एक शेतात काम करणाऱ्याला जाऊन भेटतं, एक जे हिंगोलीला जाऊन राहतं महाराज ते बिचारा नोकरीच्या निमित्तानं राहतं, काहीतरी करतच ते पण. पण एक जर शेतात काम करत असलं तर उन्हाच्या टायमाला नारद जाऊन भेटतं त्याला. नारद त्याला, मरतो काय तू काम करून उन्हात एवढं, ते तिकडं आईश करायला आणि तुम्ही इकडं मरता का दोघं बायकोन तू? दुसऱ्याच दिवशी वाटणी महाराज. म्हणून काय ऐकायचं आणि कुणाचं ऐकायचं हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. आणि हे ज्या दिवशी कळणार नाही त्या दिवशी महाराज एवढ्या हलक्या कानाच्या माणसाने होऊ नये. डोळ्याचा आणि कानाचा किती बोटाचा फरक आहे? अरे हो, तुम्ही बोलत नाही आहे का नाही? बरोबर आहे, बरं झालं. हां, मला लक्षात येत जाते, हळू येईल आता अजून 2-4 दिवसांनी. डोळ्याचा आणि कानाचा किती बोटाचा फरक आहे? कोण म्हणलं 10 बोटाचा? 4 बोटाचा फरक आहे. म्हणून ज्या बोलणाऱ्यावरती किती विश्वास ठेवावा हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. माझा विषय चालला होता, टाइमपास करायचा नाही. म्हणून आपल्या घरातल्या व्यक्तीला आदर देता आला पाहिजे. जर आदर दिला तर नारद एक असं पात्र आहे की आपल्या पित्याला ब्रह्मदेवाला साष्टांग प्रणिपात करतात नारद आणि आदर देतात आपल्या वडिलांना. सगळे शास्त्रकार, सगळे संत, सगळे ग्रंथ हेच सांगतात की उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा माणसाने एखाद्या वेळेला देवाच्या पाया नाही पडता आलं तर चालेल, पण आपल्या आईच्या आणि माईच्या आणि बापाच्या पाया पडावं. किती लोक पाया पडतात उठल्यावर रोज? पाया पडायचं काय, पायावर पाय देणार नाहीत काही? हा, पाया पडतात का?
रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र, एक बाणी एक पत्नी एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजी सकाळी उठल्या उठल्या काय करायचे? तुलसी रामायण खूप गोड लिहितं महाराज. प्रातःकाल उठ के रघुनाथा, प्रातःकाल उठ के रघुनाथा,
प्रातःकाल उठ के रघुनाथा, प्रातःकाल उठ के रघुनाथा,
प्रातःकाल उठ के रघुनाथा, प्रातःकाल उठ के रघुनाथा,
प्रातःकाल उठ के रघुनाथा, प्रातःकाल उठ के रघुनाथा.
मातु पिता गुरु नावही माता, मातु पिता गुरु नावही माता, प्रातःकाल उठ के रघुनाथा, प्रातःकाल उठ के रघुनाथा, प्रातःकाल उठ के रघुनाथा,
प्रातःकाल उठ के रघुनाथा, प्रातःकाल उठ के रघुनाथा, प्रातःकाल उठ के रघुनाथा.
सकाळी सकाळी उठलं म्हणजे नीट लक्ष द्या. उठल्यानंतर आपल्या आईच्या, आपल्या वडिलांच्या आणि गुरुदेवाच्या पायावरती नतमस्तक ठेवावं. त्याच्याने काय होतं? हे झालं रामचंद्राचं. कृष्ण भगवंत सुद्धा जेव्हा हस्तिनापुरामधून गेले, विको थोडा कमी कर बेटा, हस्तिनापुरामधून द्वारकेला गेले, गेल्याबरोबर महालात प्रवेश केल्याबरोबर आपल्या सातही मातांच्या पाया पडले. कृष्ण द्वारकेला गेल्याच्या नंतर सात, रोहिणी, भद्रा, इला अशा सात माता होत्या. वसुदेवाला सात पत्न्या होत्या. कृष्णचंद्रजी सातही आईच्या पायावरती नतमस्तक होतात. आज ब्रह्मदेवाच्या पाया पडतात नारदजी. त्याचं उत्तर असं आहे, माता पित्याच्या पाया पडल्यानंतर काय पुण्य होतं सांगू? पृथ्वी प्रदक्षिणा घातल्यानंतर जे पुण्य भेटतं, ऐकताय ना तुम्ही सगळे? ऐकताय का? मग ठीक आहे. पृथ्वीला एक प्रदक्षिणा घातल्यानंतर जेवढं पुण्य मिळतं, काशीला 1000 प्रदक्षिणा घातल्यानंतर जेवढं पुण्य मिळतं, तेवढं एक प्रदक्षिणा माता आणि पित्याला घातल्याच्या नंतर तेवढं पुण्य पदरात पडतं.
एवढं श्रेष्ठ तीर्थ आहे महाराज आमचं मायबाप म्हणजे. फक्त हे कळणाऱ्याला आहे, न कळणाऱ्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही. ज्याला कळतं, एक प्रदक्षिणा, एकदा माता पित्याच्या चरणावरती नतमस्तक झालं की महाराज तेवढं पुण्य आपल्या पदरात पडतं. आणि म्हणून नारदजी आपल्या पित्याच्या चरणावरती नतमस्तक होतात.